Hello friends, welcome back to my channel khavayyezkatta. मी शिल्पा. आजच्या या रेसिपीमध्ये आपण फुलगोबीचा पास्ता बघत आहोत. शॉक बसला ना? हो, ॲक्च्युली हा पास्ता मला करून बघायचा होता. याच्यामध्ये आपण जे मॅकरोनीज वापरलेले आहेत ते सुद्धा मसूर डाळ, गहू आणि चणा डाळीपासून बनवलेले आहेत, ते सुद्धा मैद्याचे नाही आहेत. आणि हा मॅकरोनी पास्ता जो आहे तो कसा टेस्टला लागतो किंवा ह्याच्या टेस्टमध्ये काय फरक लागतो का, म्हणून मी मुद्दाम हा करून ट्राय करून पाहिला आहे. हल्लीच्या जेन्झीजना इटालियन, जॅपनीज, थाय food फार आवडतं, म्हणून मी हा आज पास्ता त्यांच्यासाठी करून दाखवत आहे. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आणि याच्याबरोबर मी गार्लिक ब्रेड सर्व केलेला आहे. हा रेसिपी अप्रतिम होतो. मी ह्याची टेस्टही केली आहे. पास्ता तर खूपच क्रीमी आणि भाज्या सगळ्या क्रंची लागतात त्याच्यामधल्या, तुम्ही बघू शकता. आपण ह्याच्यामध्ये मैदा वापरलेला नाही आहे जरासुद्धा व्हाईट सॉस करताना, पण तरीसुद्धा पास्त्याची टेस्ट आहे ती अप्रतिम लागते. आज आपण इथे एक मार्केटमध्ये हा नवीन पास्ता, मॅकरोनी पास्ता आलेला आहे, तो बघणार आहोत. हा पास्ता व्हीट, रेड लेंथिल म्हणजे मसूर डाळ आणि चिकपीज म्हणजे चणा डाळ यापासून बनवलेला आहे. आणि let's see की हा कसा लागतो चवीला. तर हा पूर्ण मैदा फ्री पास्ता असणार आहे, कारण बरेच वेळा मॅकरोनी सुद्धा मैद्यापासूनच बनले जातात आणि ह्याची जी व्हाईट सॉसची प्रोसेस आहे ती पण मैद्यापासूनच सुरू होते. बाकी तुम्हाला तुमच्या कोणत्याही आवडीच्या भाज्या ज्या असतील तर तुम्ही घालू शकता. रेड बेल पेपर घेतलेला आहे मी, ग्रीन बेल पेपर, अनियन आहे, कॉर्न्स आहेत. कॉर्न्स म्हणजे मी काढून घेतलेले आहेत. आणि इथे छोटेसे 2 चीज क्यूब्स आहेत आणि ह्या सगळ्या भाज्या मी इथे वापरणार आहे. कॉलीफ्लॉवरपासून आपण याच्यामध्ये व्हाईट सॉस बनवणार आहोत. तो कसा बनवायचा आहे तेच एक महत्त्वाचं आहे, ते आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण आपला जो फ्लॉवर आहे त्याचे फ्लॉरेट्स आहेत ते काढून घेऊया, जेणेकरून आपले फ्लॉवर्सला आपण चांगलं शिजवू शकतो गरम पाण्यामध्ये. तुम्हाला एका वेळी किती वापरायचं आहे किंवा किती करायचं आहे त्याप्रमाणे क्वांटिटी घ्या. हे फ्लॉरेट्स जे आहेत फ्लॉवर्सचे ते मी पाण्यात घालून ठेवलेले आहेत. आता याला आपल्याला शिजवायचं आहे, त्याच्याबरोबर आपण काजू पण शिजवणार आहोत. तर मी इथे पातेल्यामध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे आणि हे पाणी आपण चांगलं व्यवस्थित उकळू द्यायचं आहे. त्यात थोडं पाव चमचा यात मीठ घालते आणि आपले जे काजू आपण ठेवले होते ते घालायचे आणि हे जे आपण फ्लॉरेट्स ठेवले होते धुवून स्वच्छ पाण्यात ते पण यात घालायचे.
आणि ह्याला 5 ते 7 मिनिटं चांगली उकळ येऊन शिजू द्यायचे. फ्लॉवर पण त्याच्यामध्ये शिजला पाहिजे. इथे पण या पाण्यात आपण चवीनुसार थोडं मीठ घालायचे आणि आपले जे आपण कॉर्न्स घेतले होते ते या पाण्यात घालून मी जस्ट त्यांना 2 ते 3 मिनिटांसाठी मायक्रोवेव्ह करणार आहे, जोपर्यंत ते चांगले शिजले जातील. कारण आपण सेपरेट त्यांना पुन्हा शिजवण्यात असा काही पॉईंट नाही आहे. आपल्या घरी मायक्रोवेव्ह असेल तर आपण करू शकता, नाहीतर त्याला प्रेशर कुकरमधनं फक्त एक शिट्टी काढली तरी भरपूर आहे. आपलं सगळं प्रिपरेशन हे तयार झालेलं आहे आणि फ्लॉवर आणि काजू पण शिजले. ह्याला आपल्याला 80%च कुक करायचे, खूप ओव्हरकुक नाही करायचे. आणि आता आपण हे जे आहे ते गार करून घ्यायचे आणि मग मिक्सर ग्राइंडरला आपण काही स्पायसेस बरोबर ह्यांना वाटून घेणार आहोत. या गरम पाण्यामध्ये आपण थोडं मीठ घालायचंय. मॅकरोनी जे असतात ते सॉल्टलेस असतात, सो त्यात थोडं मीठ घालायचं. आणि तुम्ही बघू शकता त्याचा रंग थोडा लालसर आहे. मैद्याचे जे असतात त्यांचा रंग पांढरा असतो. आणि हे पाणी आपलं गरमच आहे, तर हे आपण असे त्याच्यामध्ये शिजवायला ठेवूया. मी इथे एक कढई तापत ठेवली आहे, तुम्ही पॅनही घेऊ शकता. आणि मी इथे अमूलचं जे गार्लिक हर्ब्सचं जे एक बटर येतं ते घातले. तुम्ही याच्याऐवजी साधं नॉर्मल आपलं बटर पण घालू शकता. घालणार आहे पहिल्यांदा. आपल्याकडे जर लसूण पावडर, अनियन पावडर जर असेल तर ही प्रोसेस टाळली तरी चालते. आणि यात मी थोडासा कांदा पण फ्राय करणार आहे आणि थोडा कांदा आपण आपला पुढे भाज्यांसाठी ठेवूया. याला चांगलं या बटरमध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. कांदा, लसूण आणि फ्लॉवर आणि काजू आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत आणि त्याच्याबरोबर आपण त्याच्यामध्ये ही काळी मिरी आणि ही मोहरी पेस्ट आहे ती घालणार आहोत. बरेच जण व्हाईट सॉस बनवताना पास्त्याचा त्याच्यामध्ये मोहरीची पेस्ट असते ती वापरतात, पण माझ्याकडे नाही आहे, सो मी अशी मोहरी डाळ माझ्याकडे होती ती घातलेली आहे. चवीनुसार थोडं मीठ घालायचं याच्यामध्ये. आपण कढईमध्ये घातलं तरीही चालेल, पण मी हे मिक्सरमध्ये वाटतानाच घालते. तोपर्यंत आपण या पॅनमध्ये थोडं बटर शिल्लक आहे ते जळू न देता आपण आपल्या भाज्या ज्या आहेत त्या सॉटे करून घेऊया. मी इकडे ग्रीन कॅप्सिकम, अनियन आणि रेड बेल पेपर घेतलाय. तुमच्या आवडीच्या तुम्हाला कुठल्याही भाज्या तुम्ही घेऊ शकता. हाय फ्लेमवर स्टर करूया जेणेकरून त्या पटापट क्रंची राहतील. खूप लो फ्लेमवर जर आपण त्यांना केलं तर भाज्या सॉगी होतात, हे लक्षात ठेवा. आपण हे वाटतोय मिक्सरमध्ये फ्लॉवर वगैरे, त्यात त्याचा सॉस जो आहे त्याच्यात आपण थोडं दूध घालून पुन्हा एकदा वाटून घेणार आहोत. आपला मस्त असा creamy pasta, white pasta sauce तयार झालेला आहे आणि आपल्या भाज्या पण इकडे तेवढ्याच क्रंची होतात. तर बघूया पुढची प्रोसिजर काय आहे. मी यात जे आपले बॉइल्ड कॉर्न होते ते घातले. मी सगळा सॉस जो आहे त्याच्यात घातलेला आहे आणि त्याला आपण व्यवस्थित अशी उकळ काढायची आहे. त्या मधल्या वेळामध्ये आपले जे मॅकरोनी आहेत ते तयार आहेत शिजून, त्याच्यातलं जे पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. मॅकरोनीज उकडून तयार आहेत. त्यात मी थोडंसं असं वरून जस्ट बटर घालणार आहे. तुम्ही काही तेलही घालू शकता, का ते एकमेकांना चिटकू नये म्हणून. आणि त्यांना थोडं चमच्याने आपण वर खाली करायचं आहे. असे मोकळे मोकळे राहतात, ते सॉगी नाही होत. आपण त्यांना केलं तेव्हा ते लाल दिसत होते, ज्या बॉईल करायला टाकलं, आता मॅकरोनी व्हाईटच दिसत आहेत. इथे आपला जो सॉस आपण टाकला आहे तो व्यवस्थित शिजतोय. त्याला बॉईल करा चांगलं, कारण आतमध्ये त्याच्या फ्लॉवर आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असल्यास तुम्ही टाका. हे भाज्या टाकल्यानंतर किंवा सगळं टाकल्यानंतर टाकायचं असतं. आता मी आपले जे बॉइल्ड मॅकरोनीज आहेत ते आत टाकणार आहे आणि व्यवस्थित मस्त मला भाज्यांबरोबर चांगलं शिजवून घ्यायचं. आधी फ्लेक्स जे आहे ते आपण वरून टाकणार आहोत. ऑरिगॅनो आहे ते टाकायचे. आपला व्हाईट सॉस पास्ता खूप छान तयार आहे. पण अजून आपला एक शेवटचा मेन इन्ग्रेडियंट टाकायचा राहिला आहे. माझ्याकडे चीजचे क्यूब्स आहेत, तुमच्याकडे जर अमूलचे, ब्रिटानियाचे असतील तर तुम्ही तेही वापरू शकता, किसून घालू शकता. मोझेरेला असेल तर तेही वापरू शकता. ते आपोआप याच्यामध्ये घातल्यावरती वितळतील, त्यांना मला वेगळं किसून वगैरे घालायची गरज नाही आहे. आणि त्याला एक प्रकारचा असा थिकनेस येईल पास्त्याला. फ्लॉवरचा पास्ता तयार आहे, व्हाईट सॉस पास्ता तयार आहे. खूप अप्रतिम लागतो खायला आणि अगदी गिल्ट फ्री आहे. कारण मी आता माझी स्टोव फ्लेम जी आहे ती बंद करते. माझं जे चीज मी टाकलं होतं ते ऑटोमॅटिकली आतमध्ये मेल्ट झालं असेल.
तुम्ही याला कुठल्या आवडत्या त्या एक्सॉटिक भाज्यांमध्ये बनवू शकता, मशरूम घालू शकता. कुठेही खाताना असं कळत नाही की याच्यामध्ये आपण मैदा न वापरता कॉलीफ्लॉवर वापरला आहे. आणि मला जर घरी पास्ता खायला आवडत असेल तर हा पास्ता त्यांना नक्की बनवून खायला द्या. याच्यामध्ये तुमचं चीज टाकणं हे ऑप्शन आहे किंवा तुम्ही जे डेअरी क्रीम टाकता, फ्रेश क्रीम, तेही ऑप्शनल आहे. पण थोडंसं चीज टाकलं तर मुलांनाही आवडतं, म्हणून मी काऊ चीज वापरलेलं आहे. असेच हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी पाहत राहा khavayyezkatta. धन्यवाद.